नमस्कार मित्रांनो, film talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मी सिनेमा शुक्रवारीच बघितला होता, पण माझी तब्येत बरोबर नाही आहे म्हणून मी रिव्ह्यू थोडासा लेट देतोय. आजही मला बरं वाटत नाही, पण माझा आवाज जरासा कमी जास्त होईल, घसा बसलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो समजून घ्या आणि मला तेवढंच प्रेम द्या जसं माझ्या बाकीच्या व्हिडिओला देतं. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर सिनेमा एकदम उत्कृष्ट आहे, चांगला आहे, प्रेझेंटेशन एकदम चांगलं आहे. काही गोष्टीमध्ये सिनेमा मागं दिसतो, पण त्या गोष्टी स्किप करायला पाहिजे जर असे मास्टरपीस सिनेमे जर आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये बनत असतील तर. मित्रांनो, सिनेमा एकदम चांगला आहे, प्रत्येक कलाकाराची ॲक्टिंग चांगली आहे. subodh bhave सर आणि sumit raghvan सर यांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे मी एवढा काही मोठा नाही, पण त्यांची ॲक्टिंग एकदम जबरदस्त आहे. पण मी खरंच सांगतो, या सिनेमामध्ये कोणी उमटून दिसला असेल तर ती vaidhahi parshurami आहे, जिची ॲक्टिंगमधून ती आपल्याला सगळं काही बोलून जाते. हे आपल्याला सिनेमा बघितल्यावर नक्कीच कळेल की तिच्यामध्ये काय दम आहे आणि तिने ह्या सिनेमाला कुठं नेऊन सोडलेलं आहे. मित्रांनो, सिनेमा जसं क्लासिक आहे, संगीतमय आहे, तसं त्या सिनेमामध्ये एक प्युअर लव्ह स्टोरी आहे जी मला खूपच आवडलेली आहे. आणि मी सांगतो, तुम्ही जर थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघितला तर प्रत्येकाला ही गोष्ट आवडेलच. सिनेमाच्या बाबतीत अजून काही बोलणार नाही मी, कारण ते स्पॉइलर होऊन जाईल. पण खरंच सांगतो, सिनेमा एकदम भारी आहे, छान आहे. तुम्ही सहपरिवारासोबत हा सिनेमा जाऊन थिएटरमध्ये एन्जॉय करू शकता, इतका जबरदस्त सिनेमा आहे. आणि मी तुम्हाला आधी पण काही सिनेमासाठी बोललो असेल, हा सिनेमा पण आपल्यासाठी एक सणच आहे, कारण असे सिनेमे रेग्युलर बनत नाही. संगीतमय क्लासिक असे सिनेमे रेग्युलर बनत नाही, हे वर्षातून एखादी वेळेस येत असतात किंवा 2-3 वर्षात एकदा येतात. म्हणून हे सिनेमे थिएटरमध्ये जाऊनच एन्जॉय करायला पाहिजे, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आता सिनेमाचे काही निगेटिव्ह पॉईंटबद्दल तुम्ही बाकीचे यूट्यूबरचे व्हिडिओ देखील बघितले असेल, पण मी तुम्हाला सांगतो, जर त्यांनी ह्या गोष्टी जर तुमच्यासमोर मांडल्या आहेत तर ते मराठी इंडस्ट्रीचे सिनेमे बघतच नाही, मी असं तुम्हाला सांगतो. कारण मी तुम्हाला ही क्लिअर गोष्ट सांगेल की आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये एक ठराविक बजेट असतं. आता ते बजेट ते वाढू शकत होते, पण जर हा सिनेमा जर थिएटरमध्ये जाऊन लोकांनी नाही बघितला तर त्यांची ते झालेलं नुकसान ते कोण भरून देणार, या पण गोष्टी राहतात ना. आणि मी तुम्हाला म्हणत नाही की त्यांनी सिनेमे तिथपर्यंतच बनवावे, मर्यादित बनवावे, असं मी या मताचा मी नाहीच आहे. पण मित्रांनो, जर आपण मोठ्या स्केलवर बनवू, ज्यावेळेस त्यांना ऑडियन्स भेटेल, ते पण बनवतील ना मोठ्या स्केलवरती सिनेमे, ते पण ओरिजिनल रिअल तलवारी वापरतील, कॉस्ट्युममध्ये जराशी भर टाकेल, त्यांच्या दागिन्यामध्ये भर टाकेल, केव्हा टाकेल या सगळ्या गोष्टीमध्ये भर, जेव्हा ऑडियन्स त्यांच्या थिएटरमध्ये जाऊन सिनेमे बघतील तेव्हा. तुम्ही OTTवर येण्याची वाट बघता, TVवर येण्याची वाट बघता, त्याच्यानंतर तुम्ही अशी अपेक्षा करता की सिनेमामध्ये सगळं रिअल दिसलं पाहिजे, ग्राफिक्स एकदम मोठ्या प्रमाणात दिसलं पाहिजे, ते चुकीचं आहे. पहिली गोष्ट, तुम्ही थिएटरमध्ये सिनेमे जाऊन बघा, त्यांच्या बजेटपेक्षा जास्त त्यांची कमाई झाली तर या गोष्टी आपोआप मोठ्या होत असतात. म्हणून जर तुम्ही मराठी इंडस्ट्रीचे फॅन असाल, तुम्ही जर डायहार्ड फॅन असाल मराठी इंडस्ट्रीचे, तर तुम्हाला माहिती असेल की त्यांचं बजेट कमी का आहे. त्याच्यात मी तुम्हाला सांगण्यासारखं काही नाही आहे, पण एवढं लक्षात ठेवा की सिनेमा बनवण्यात खूप मेहनत लागते आणि सिनेमा असं तुमच्या आमच्या सांगण्यावरून जर कोणी लोक जात नसतील थिएटरला तर ती खूप चुकीची गोष्ट आहे, तुम्ही चुकीचा प्रचार करताय. मराठी ऑडियन्सला असं माहिती आहे की हा बाबा हा आपला मराठी सिनेमा आहे, ठीक आहे, यांचं बजेट कमी आहे, तर मी ती गोष्ट स्किप करून टाकतो की जे आपल्याला कमी वाटते.
जी आपल्याला चुकीची वाटते, ठीक आहे, ते स्किप करू ना. बाकीच्या गोष्टी याच्या चांगल्या आहे ना, त्या गोष्टीत तुम्ही कौतुक करा. त्या गोष्टी तुम्ही बोट धरून नाही सांगत, तुम्ही त्याच गोष्टी बोट ठेवून सांगता की ज्या तुम्हाला चुकीच्या वाटत्या आणि ते कमी हलक्या दर्जाच्या ज्या गोष्टी दिसतात ना ते तुम्ही बोट ठेवता, ते मला बिलकुल पटत नाही तुमचं. का आता हे यूट्यूबर लोक पण कशामुळे सांगतात माहिती आहे का, कारण अशी पण ऑडियन्स भरपूर आहे की ज्यांना फक्त मराठी इंडस्ट्रीचे सिनेमे आले आणि त्याच्याबद्दल वाईट बोललं की त्या लोकांना खूप आवडतं. तुम्हाला जर माहिती नसेल तर मराठी नवीन सिनेमा रिलीज झाला आणि त्याच्या बाबतीत आपण वाईट बोललो तर भरून लोक त्या व्हिडिओच्या कमेंटमेंट सेक्शनमध्ये त्या मुलाचं कौतुक करतात आणि मराठी इंडस्ट्रीला नाव ठेवतात. असे मी भरपूर लोक बघितलेले आहेत. म्हणजे सिनेमा कितीही मास्टरपीस असला, कितीही चांगला असला, त्याच्यातल्या एक दोन गोष्टी चुकीच्या सांगितल्या ना तर लोकांना ते खरं वाटतं, पण बाकीच्या 9-10 गोष्टी या सिनेमात ज्या चांगल्या आहे ना त्या गोष्टीवर लोक लक्ष देत नाही. आणि मला हीच गोष्ट त्याची आज खंत वाटते, इतका मास्टरपीस सिनेमा जर थिएटरमध्ये आल्यानंतर पण लोकांना याच्यामध्ये काही चूक आहे का हे सांगण्याचं जर कौतुक वाटत असेल ना तर ते मला खरंच खूप चुकीचं वाटतंय. मी तुम्हाला रेफर करेल की हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये सहपरिवारासोबत नक्की जाऊन बघा. खूप उत्कृष्ट सिनेमा आहे, खूप सारे गाणे या सिनेमामध्ये आहे, पण कुठेही तुम्हाला बोर होत नाही. आणि त्याच्या ह्या सिनेमाची जी स्टोरी आहे ती तुम्हाला हा सिनेमा धरून ठेवतो, कुठेही तुम्हाला निराश करत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर थिएटरमध्ये स्वतःचे पैसे खर्च करून जर सिनेमा बघत असाल ना तर तुमच्यासाठी हा सिनेमा पैसा वसूल आहे. तर मित्रांनो, कोण चांगलं सांगतंय कोण वाईट सांगतंय याच्यावर लक्ष देऊ नका, तुम्ही स्वतः थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघत जा. फक्त जे रिव्ह्यू देणारे व्हिडिओ तुम्ही बघता असाल तर ते तुमच्या फक्त एक नॉलेजसाठी बघा की ह्या सिनेमा तुम्हाला काय मिळणार आहे, कसं मिळणार आहे. पण यामुळे तुम्ही सिनेमा बघायचं टाळणार आहात तर ती खूप चुकीची गोष्ट आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीला सपोर्ट करत राहा. असं कोणाच्या सांगण्यावरून सिनेमाला जायचं टाळत असाल तर ते खूप चुकीचं आहे. धन्यवाद.